सुंदर असा फेरा निघाला आणि लढत चालू झाली. काय होणार? शेवटच्या दोन गाड्यांनी सतरा सत्त्याण्णवचं टायमिंग. सुंदर असा इकडे दादा गेलेला बंड्या आणि विहान जाधवची कमाल आहे. सुंदर असा सास पळतोय. दोघांच्यात मध्ये काटोकी टक्कर पाहायला मिळते.
पहिला.
अतिशय सुंदर.
संध्याकाळी साडेसात वाजता त्यांना आम्हाला दवाखान्यात नेलं, औषध ते चालू झालं. डॉक्टर कांबळेंना जे येतात चावरेमुळे त्यांना त्यांनी सांगितलं त्याला दहा वाजेपर्यंत बघ चालेल, मी गव्हाणे पाठवलं. तुम्ही सगळ्यांनी या, सगळ्यांनी त्याला भेटा की आम्ही जेवढा प्रयोग होता आम्ही तुझ्यावर केला, पण तू आता असं नको राहू, कारण काय होतं म्हणजे त्याच्यामुळं आपल्याला खूप त्रास व्हायला लागलाय आता त्याचा.
एवढंच.
तेवढंच तोडतो,
तेवढं तोडून घेईल ना, त्याच्या पुढचं खात नाही, त्याच्या खाली खातच नाही तो.
तेवढंच तोडतो, दोन दिवस तेवढंच तोडतो.
दात आहेत ना पुढचे, ते हलायला लागला. तोड नाही.
टोटल दात हलायला लागले. ए बाबू, ए
बंड्या, आणि मग रडत राहतो असा.
ये,
हम्म हम्म हम्म.
रडायचं नाही, हो ना, बघायला आलो तुला. ए बेटा.
उचला, शाबास, बस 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 बस.
बस बस बस, आता बसून राहिलं थोडा.
आता हे टाक, बसला का तिथे?
बसला बस.
बाबू ए इकडे बघ, रडतस काय येडासारखा?
राहू दे, सोड सोड.
हा, रडायचं काय?
मित्रो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत माझ्या Dipak Chaughule युट्यूब चॅनलवरती. तर म मंडळी, मी लांजा तालुक्यातील कोलधे या गावात आलो आहे. या ठिकाणी आपले विशाल दादा आहेत, त्यांच्या घरी आलो आहे आणि त्यांची आपल्या सध्या कोकणामध्ये चिखल नांगरणी स्पर्धा आणि बैलगाडी शर्यत अशा स्पर्धा दोन मोठ्या प्रमाणात पार पडतात. तर त्या चिखल नांगरणी स्पर्धेत किंवा बैलगाडी शर्यत यामध्ये नाव क कमवलेले असे दोन बैल म्हणजे ह्या कोलधे गावाची शान असे म्हणता येईल, म्हणजे आपले सुर्वे यांच्या घरी आता आलो. त्यांच्यामार्फत या बैलांची आपण आता माहिती जाणून घेऊ. तर माझ्यासोबत आहेत दा हे विशाल दादा. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर थोडक्यात आम्हाला तुमच्या बैलांबद्दल माहिती सांगा.
माझ्या बैलांचं नाव आहे बंड्या आणि मोऱ्या.
हां,
आज आम्ही दोन हजार चौदापासून या क्षेत्रात, बैलगाडी क्षेत्रामध्ये जो काय नाद असतो तो आम्हाला त्या बैलांनी दाखवला आणि नाद काय असतो ते आम्हाला त्यांनी दाखवलं.
बरोबर. हम्म, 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 हम्म. बरोबर. तर त्या एक मिनिट, आपण पहिल्या लहानापासून म्हणजे बालपणाचं जसं माणसाचं बालपण असतं त्याचप्रमाणे बैलांचं तिथपासून जरा सुरुवात थोडक्यात करूया. म्हणजे तुम्ही म्हणजे बैलाचा जो वारसा आहे तो कसा काय लाभलेला तिथपासून जरा सांगा, पहिल्यापासून जरा थोडक्यात सांगा सविस्तर.
बैल थोडक्यात सांगतो, बैल आमच्या घरच्याच गाईचा आहे, परंतु ते आम्हाला काकांनी गाय दिली होती आणि ते आज कैलासवासी आबा चव्हाण म्हणून खाणूतले आहेत आणि त्यांच्या गाईला पाडा झाला.
हम्म, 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 बरोबर.
ते म्हणाले बाळा पा पाडा झाला तर माझे काका आहेत, म्हणजे का आत्याचे मिस्टर आहेत ते, त्यांनी म्हणाले पाडा झाला तर तुम्हाला ठेवा.
हम्म, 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 बरोबर.
आणि तो पाडा आज आज माझा बंड्या जो नावारूपाला आला आणि त्याने आम्हाला नावारूपाला आणलं.
हम्म, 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 बरोबर.
आणि जो मोरा आहे पाडा तो दोन हजार आठमध्ये त्याचा जवळजवळ जन्म झाला, दोन हजार सहामध्ये जन्म झाला आणि ते दोन्ही गायचे घरचेच पाडे आहेत.
हम्म, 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 बरोबर. हम्म, घरचेच पाडे आहेत, बरोबर.
आणि वयाच्या अडीच वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये, आम्हाला या क्षेत्रामध्ये सहकार्य म्हणजे स्टार्टिंगला राजन लिंगायत आमच्या गावचे पहिले त्यांची बैलं होती, त्यांनी आम्हाला जास्त सहकार्य केलेलं आहे.
हम्म, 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 बरोबर. हां. हम्म, हम्म, हम्म,
आणि त्यांच्या बैलगाडी, त्यांची दुधांडी बैलगाडी होती आणि त्या बैलगाडीने आम्ही बैलांना झुंपायला शिकलो आणि मग आम्ही दोन हजार चौदाला स्वतःची बैलगाडी केली.
हम्म, हम्म, बरोबर.
त्यामुळे असा त्यांचा कालावधी चालू झाला आणि चौदाला आम्ही स्वतःची बैलं, स्वतःची गाडी, पाणी वरती काजू लावले होते आम्ही दोन हजार चौदामध्ये आणि त्या चौदामध्ये काजूला पाणी नेण्यासाठी त्या बैलांचा वापर केला.
हा, पहिला. हां. हम्म, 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 पहिल्यांदा, बरोबर.
आणि आमची ही जी दोन्ही वाघ आहेत ते आमचे, तर त्या वाघाने आम्हाला आजपर्यंत कुठल्याही क्षेत्रामध्ये असा त्यांनी पुढे आज पाणी न्यायचं का काम केलं, त्याच्यामध्ये आम्हाला दोनशे काजू जगवले आहेत.
हम्म, हम्म, हां, बरोबर. हम्म, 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 बरोबर. बरोबर.
त्यानंतर घरचं काम, लाकडं आणायची, त्यांनाच पेंडा लागतो, तो पेंडा कुठे घेतला तर तो आणायचा.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर गवत लागतं, ते गवत तिथून आणले, कोट गावातून आणले, इथून आणले, उपळ्यातून, जिथे जायचं म्हणजे कुठल्याही क्षेत्रात कुठेही न्या तर कधी कमीपणा त्यांनी कधी केला नाही आणि कधी थांबले नाही.
हम्म. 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 बरोबर. हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म.
अशा त्या माझ्या दोन वाघांची आणि हे सगळं श्रेय जे आहे त्यांना लहानपणाचं मोठंपण गेलं.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
त्याच्यामध्ये माझी आई, माझे वडील, माझा दादा, त्याला विनोद सुर्वे, त्याला बाबीराव म्हणतात सगळे, माझी मिसेस, त्यानंतर माझी वहिनी आणि माझी कोड गावातील मित्रमंडळी, या सगळ्यांनी, गव्हाणे गावातील मित्रमंडळी, या या दोन गावातल्या मित्रमंडळीने याच्यामध्ये जास्त ज्या वेळेला आम्हाला नाद नव्हता किंवा काय करायचं ज्या क्षणाला,
हम्म. बरोबर. हम्म. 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 बरोबर. हां. त्यांच्या हां. हम्म. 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 हां. हा, म्हणजे थोडक्यात म्हणजे पहिली सुरुवात अशी कुठून झाली मैदानाची, चिखल नांगरणीची स्पर्धेची पहिली सुरुवात तुम्ही कुठून केलात, कसं काय?
आम्ही आंबवमध्ये पहिलं मैदान गेलो असेल तर आंबवमध्ये
हम्म. हम्म. बरोबर.
दोन हजार अठरामध्ये आम्ही आंबवला गेलो आणि ते मैदान कसं करायचं याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले असतील ते राजन लिंगायतनी.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
आणि तसं म्हणायला तर तो गुरु आहे आमचा, आणि आणि संजय दादा गवळी.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
मग ते कशी तिकडे काय करायचं बैलांचं, आम्ही तिकडे ट्रेनिंग देत होतो आणि मग त्या ट्रेनिंगमध्ये काही कारणास्तव राजन लिंगायत तिकडे येऊ शकले नाही.
बरोबर. हम्म. बरोबर.
मग दादा म्हणजे माझे बंधुराज विनोद सुर्वे आणि आम्ही तिकडे गेलो आणि तिथे आम्हाला बाबू गोपाळे भेटले आणि बाबू दादा आम्हाला ओळखत होते.
हम्म. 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 बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तिथे पहिलं मैदान आंबोमध्ये मारलं आणि
आंबो बरोबर. पण ती मी अं, त्याच्या आधी एक विचारतो की ही नेमकी संकल्पना तुमच्या मनात कशी काय आली, अं, आपण अं, चिखल नांगरणीत उतरूया आपला बैल, अं, उत्साह म्हणजे प्रोसेस आहे एक कसं म्हणतात की तुम्ही पहिल्यांदा काय हे आपल्या लांजा तालुक्यात की बाकीच्या ठिकाणी होणारे कार्यक्रम बघण्यासाठी जायचे, त्याच्यातून कसं काय हे असं मग आपले पण बैल आपण याच्यात उतरवलेच पाहिजे.
हां काय आलं चिक हा चिखल नांगरणीच्या स्पर्धेमध्ये जेव्हा या स्पर्धा चालू होत्या दोन हजार अठरा पासून चालू होत्या आणि मध्ये नंतर बंदी आली, तर त्यामध्ये आम्ही बघायला जायचो आणि मग आमची बैल आहेत कुठेतरी आला पाहिजे, आपली बैल ही करू शकतात, पण आपल्या बैलांचं वय होतं म्हणजे त्यावेळेला काय जवानी नव्हती त्यांच्यात.
हम्म. हम्म. बरोबर. बंद हम्म. हां. बरोबर. करू शकतो बरोबर. हां. हम्म. हम्म. बरोबर.
आणि मग दादा आमच्या आता ते बंधुराजा त्याच्यावरती तुम्हाला दोन शब्द सांगू शकतात उलट, तर त्यांनी म्हटलं आणि मग त्यांनी आणि राजन लिंगायत यांनी मेहनत घेतली आणि आम्ही होतो संध्याकाळच्या ट्रेनिंग द्यायचो बैलांना आणि मग आंबवलं नेऊया नेऊया म्हणजे आम्हाला त्यातलं काहीच माहीत नव्हतं आणि आंबवलं आम्ही नेली तिथे बैल आणि त्या बैलाने तिथे दोन पॉईंटसाठी आमची बैलं गुलालातनं उडाली.
हम्म. हां. सांग बरोबर. हां. हम्म. हम्म. बरोबर. हां, बैल मैदान. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
पण राग म्हणजे त्यांच्यावर कधी आम्ही राग काढला नाही, त्यांना मारहाण केली नाही, काही नाही.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
आणि अशा पद्धतीने तिथून सुरुवात केली आणि नंतरच्या कालावधीत बंदी आली आणि पहिलंच मैदान
हम्म. हम्म. हम्म.
मैदान जाण्यापूर्वी आम्हाला झाशीची राणी लक्ष्मीबाई कोट गावात संमेलन, म्हणजे कोलदे आणि कोट हे माहेर आणि सासर आहे, आणि कोट गावातील ग्रामस्थांनी संमेलन ठेवलं होतं.
हम्म. हम्म. बरोबर. हां. हां. हम्म. बरोबर. हम्म.
त्या संमेलनामध्ये आमच्या गा गाडीला आमंत्रित केलं होतं.
हम्म. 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 बरोबर.
तर त्या गाडीला आमंत्रित केलं असता तिथे आम्हाला ते ग्रंथ आमच्या गाडीतून तिकडे गावामध्ये फिरवायचे होते.
हम्म. हम्म. बरोबर.
ते आम्हाला पहिले आम्ही जर सुरुवात केली असेल तर त्या क्षेत्रामध्ये तिथून आमची सुरुवात झाली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पहिलं मैदान आम्ही याच्यामध्ये पालू गावामध्ये पालू गावामध्ये हां गाडे उपसरपंच गाडे ते दादा आहेत, सगळ्यांचे आवडते आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी प्रथमतः तालुकास्तरीय लेवलला मैदान भरवलं होतं.
हम्म. हम्म. पालोबत. हां, बरोबर. पालचे झाले ते स्पर्धा, बरोबर. हम्म. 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 हां हां, बरोबर. हां. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या मैदानामध्ये सतरा सात दोन हजार बावीसमध्ये ते मैदान झालं.
हम्म. हम्म.
तिथे आपली सातव्या नंबरला गाडी पळाली आणि पहिल्या नंबरला गाडी राहिली आणि पहिल्या नंबरला गाडी राहिली, आनंद झाला, कारण पाच फुटाच्या ढालीचा मानकरी माझी जोडी या वयामध्ये ठरली.
बरोबर. हम्म. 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 अरे वा. हम्म. ठरली.
आणि तिथून पुढे नाद चालू झाला.
हं, चला. हां.
आम्ही घरी येत होतो, परंतु तेजूदादा पडवळकर आज हिंदकेसरी ड्रायव्हर आणि बंटीदादा तसंच शैलू पडवळकर, संजय दादा डायरेक्टर, या सगळ्यांनी, विजयदादा नेवरेकर, त्यानंतर सं कोटगावातील संदीपदादा आगरे, विलासदादा आगरे, विलासदादा आगरे त्यांचे बंधुराज आणि कोटगावातील आगरगावातील अन्य मंडळी आणि कोटगावातील कांबळे बंधू, त्यानंतर अशोकदादा अशोक काका कांबळे, त्यानंतर आमचे विलासदादा कांबळे, रुपेशदादा कांबळे, नतूदादा कांबळे, अन्य कांबळे मंडळी, या सगळ्यांच्या प्रोत्साहनाने काय म्हणाले की नाही नाही जोडी आपण दुसऱ्या मैदानात.
हम्म. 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 बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. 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 बरोबर. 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 हां. आणले म्हणे, बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. प्रोत्साहन आहे. हां.
आणि भाई कानडे हसोळगावचे सुपुत्र, त्यांच्या त्याच दिवशी सतरा सातलाच राज्यस्तरीय मैदान भरवलं होतं आणि तिथे आपण गेलो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 बरोबर.
आम्हाला न्यायची नव्हती, बस झाली, एक दाल मिळाली, आपण घरी जाऊया, समाधानी होतो आपण, कारण बस झाली तेवढी आयुष्यात खूप कमवलं आपण.
हां, बरोबर. हां. हम्म. बरोबर.
आणि तिथे गेलो आणि त्या मैदानात गाडीला आपल्याला मैदान पण दाखवायला मिळालं ना, डायरेक्ट बैल नेली आणि सोड म्हणाले, सोडले.
हम्म. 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 बरोबर.
तिथे आपल्याला राज्यस्तरीयमध्ये दुसरा क्रमांक केला.
अरे वा, काय बात आहे.
म्हणजे सतरा सात बावीस हा दिवस माझ्यासाठी मोलाचा आणि खूप आनंदाचा ठरला, सोन्याचा दिवस.
हां. हम्म. खूप आ- हेच आहे, सण आहे, सोन्याचा दिवस आहे, दिवस आहे म्हणता येईल.
माझ्या वाघाने तिथे आमचं सुर्वे सुर्वे आम्हाला आम्हाला कोण ओळखत नव्हते, त्या दोन वाघांमुळे आम्हाला आज ओळखतायत.
हं, नाव खरंच कोरलं असेल. हं, बरोबर. तिथे नाव चौक. हम्म.
आणि तिथून आमची सुरुवात झाली.
हम्म. हम्म.
दोन्ही मैदानं आम्ही एकाच दिवशी मारली, एक अडीच फुटा तीन फुटाची ढाल आणि पहिल्याच मैदानात पाच फुटाची ढाल त्याचा मानकरी होता लो.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म.
फुल जल्लोष, फुल जल्लोष होता, कारण आम्हाला तो आनंद मावत नव्हता.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यासाठी आम्हाला दाजी करंबेळे यांनी स्वतःचा खर्च करून, बंटीदादा करंबेळे यांचे वडील आणि ताशावादक म्हणून आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्यांची ओळख आहे, ते सगळे आले.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
त्यांनी ताशा आणि गव्हाण्यामध्येच त्यांनी ताशा मिरवणूक चालू केली आणि ती ताशा मिरवणूक घेऊन आम्ही इथे आलो.
हम्म. ढोल. हम्म. बरोबर.
फटाके फोडले, खूप मजा केली.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर असा प्रवास आमचा तिथे थांबला, आम्ही थांबलो.
हम्म. हां. बरोबर.
नंतर आम्ही थांबलो आणि आजगे पंचक्रोशी तिथे आपलं मैदान झालं होतं, आजगे गावामध्ये पंचक्रोशी मैदान भरतं.
हम्म. हम्म. बरोबर, आजग्यामध्ये. ओके. हम्म. हम्म.
आणि त्या मैदानामध्ये आपल्या वाघाने दुसरा क्रमांक केला.
हम्म. हम्म. अरे वा, मस्त, जबरदस्त.
आणि तिथेही आपल्याला डायरेक्टर संजयदादा गवळी सुट्टीला, आम्यादादा झोरे,
हम्म. हम्म. हां. हां.
त्यांनाही विसरू शकत नाही, कारण सुट्टी माझी म्हटलं तर ते दोन्ही वाघ तिथे पुढे असायचे आणि ते या दोन वाघांना सोडायला असायचे.
बरं. हम्म. बरोबर. हम्म. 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 बरोबर.
म्हणजे त्यांना का असं की आपल्याला ज्यांनी ज्यांनी मोलाचं सग कोणाचं नाव राहून सुद्धा गेलं असेल की मला माझे जेवढी सगळे मित्रमंडळी आहेत जीवलग जीवाची, आणि आजपर्यंत ज्यांनी मला साथ केले त्या सगळ्यांनी मला सहकार्य केले आणि त्यामुळे आम्ही तिथे दुसरा क्रमांक पुन्हा केला.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
नंतर गोळीमध्ये मैदान लागलं, गोळीमध्ये गेलो.
हम्म. हम्म.
गोळीमध्ये स्वतः रम्यादादा पावसकर, चण्याबैलाचे मालक, तुम्हाला आजग्या गावची शान आणि लांजा तालुक्याची शान रत्नागिरी, हां, आणि ते माझ्या बैलाला सोडायला होते.
हम्म. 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 माहिती आहे, माहिती आहे मला माहिती. रमेशदादा पावसकर आपल्या ओळखीचे खास. हम्म.
मला पण बरं वाटलं.
हम्म.
बैल गुलालात नाही राहिले पण बैल मनासारखी पळाली.
हम्म. पळाली, बरोबर.
आम्ही आलो.
हम्म.
त्यानंतर हेगिष्टे मैदान झालं, तिथे आपली बैलं पळाली आणि तिथे आपल्याला सन्मानचिन्ह मिळालं.
हम्म. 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 हम्म.
बैल मनापासून पळत होती पण आपली बैल वयाने होती, त्याच्यामुळे सगळंच त्यांनी घरचं काम केलेलं आहे आजपर्यंत.
बरोबर. हम्म.
अडीच वर्षा वयाच्या अडीच वर्षापासून त्यांचा बैलगाडी प्रवास चालू झाला.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे आल आत्ता जी स्पीडची बैलं आहेत त्यांना पॉईंटमध्ये आमच्या बैलांना ते उडवू शकतात आणि उडवलं आहे.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळे कारण आपली बैलं वयस्कर झाली, त्यामुळे आम्ही थांबायचा प्रयत्न केला.
झाले, बरोबर. बरोबर.
तरी पण आमची ही जी मंडळी होती त्यांनी म्हणाली एक वेळ आपण गाडी नेऊया आणि बैलगाडी न्यायचीच, छकडा नाही आपले चिखल मैदान.
हम्म. हां. बरोबर. बैलगाडीत हम्म. छकडा. चिखल हा.
म्हणून आम्ही ह्याला गेलो होतो मैदानाला, आपल्या वेरवली कोंड, तिथे बासष्ट गाडी पर्य बासष्ट गाड्या म्हणजे बे बासष्ट गाड्या होत्या आणि बेचाळीस गाड्यापर्यंत आपली गाडी गुलालात होती, आनंद होता.
हम्म. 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 नोंद झाली ती ती हां, बरोबर. हम्म. हम्म.
आणि नंतर पॉईंट उडाली.
हम्म. बरोबर.
पण बैलांनी मी ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या त्या ठिकाणी आमचं नाव त्या वाघाने दोघांनी मोठं केलंय, बंड्या आणि मोऱ्या, तेवढंच त्यांनी त्यांचं नाव मोठं केलं की कधीही जोडी बाद किंवा बाबा झेंड्यात गेली किंवा असं त्यांनी स्वतःहून कधी केलं नाही, किंवा शिस्तीला जायची बैल म्हणजे इकडे तिकडे कधी गेले नाही.
बरोबर. हम्म. हम्म. मोरया, बरोबर. हम्म. हम्म. केलं नाही. बरोबर. मग मैदान व्यवस्थित पळून यायचे ते.
हा मैदान व्यवस्थित म्हणजे ती पळायची कमी, कारण परंतु ती व्यवस्थित यायची.
हम्म. व्यवस्थित यायची, बरोबर.
आणि त्यासाठी संजय दादा आम्हाला काय म्हणायचे की दादाला माझ्या म्हणायचा, विनोद बैल कोणाच्या हातात द्यायची ना तूच हाकव, पळून देता पळून देता.
हम्म. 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 बरोबर.
कारण ती बैल अशी होती, आज ते वाघ माझे की ते दुसऱ्याच्या हातात जात नव्हते.
हम्म. हम्म. जात नाही, बरोबर.
कारण पहिल्यापासून आमची दोघांची सवय आणि चिखलनांगणी स्पर्धेमध्ये आजपर्यंत जेवढी बक्षीस आम्ही घेतली आहेत ती माझे स्वतः ड्रायव्हर आमचे बंधुराज विनोद सुर्वे.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
आणि मग आम्ही चिखलनांगरीमध्ये थांबलो, पाच बक्षिसे मिळाली, आम्ही थांबलो.
हम्म. हम्म. हम्म.
आता बैलांना आपण बाहेर काढायचं नाही. आणि संजय दादा पण म्हणाला बैल वयस्कर आहेत तुम्ही थांबवा आता, त्यामुळे थांबलो.
बरोबर. हम्म. बरोबर. हम्म.
असा चिखलनांगरीचा प्रवास आमचा चालू होत होता आणि आता आम्ही थांबलोय.
हां हां. चालू ठीक आहे. आता आपण म- वाड्याकडे इकडे जाऊया, गोठ्यामध्ये जाऊया, चर्चा अशीच चालू ठेवूया, चला.
हो चालेल, चला, चालेल चालेल चला.